नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट झणझणीत असं वालाचं बिरडं बनवणार आहोत. गावाला काही सण समारंभ असेल तर अशा पद्धतीने हे वालाचं बिरडं बनवलं जातं. अगदी झटपट तयार होतं आणि अतिशय चविष्ट असं हे वालाचं बिरडं तयार होतं. तर हे वालाचं बिरडं तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर आज आपण झणझणीत चमचमीत असं वालाचं बिरडं बनवणार आहोत. पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा साधारण परतवून झाल्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याच्या पानांचा वापर करणार आहोत. कांदा परतवून होईपर्यंत खलबत्त्यामध्ये आपण 5 ते 6 मोठ्या लसूण पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकड्याचा वापर करणार आहोत आणि आलं आणि लसूण आपण ठेचून घेणार आहोत. तर इथे आता आलं आणि लसूण ठेचून झालेलं आहे. आलं आणि लसूण अगदी बारीक असं ठेचून घ्यायचं म्हणजे बिरड्याला छान अशी चव येते. तर इथे आता आलं आणि लसूण आपण कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. इथे पाहू शकता कांदा छान आपला परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आलं आणि लसूण आपण परतवून घेणार आहोत. एकाच मिनिटभर आपल्याला आलं आणि लसूण कांद्यामध्ये परतवून घ्यायचं आहे, म्हणजे आलं आणि लसूणचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. आलं आणि लसूण परतवून झालेलं आहे. इथे आपण आता एक मोठा बारीक चिरून घेतलेला टोमॅटोचा वापर करणार आहोत. एकजीव होईपर्यंत आपल्याला कांदा आणि टोमॅटो परतवून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याचा आणि टोमॅटोचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो आणि आमटीला छान अशी चव येते. कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे. इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यामध्ये इथे आपण आता 2 चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद, 2 चमचे आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. 1 चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. इथे आपण आता पाण्याचा वापर न करता पावडर मसाले आपण कांदा आणि टोमॅटोमध्ये परतवून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत आपल्याला कांदा आणि टोमॅटोमध्ये मसाले छान परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे बिरडं छान तयार होतं. पावडर मसाले परतवून झालेले आहेत. पावडर मसाले परतवून झाल्यानंतर इथे आपण साफ करून घेतलेलं बिरडं आहे ते आपण आता मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. मोड आलेल्या वालाचे आपण सालं काढून टाकलेली आहेत आणि 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता बिरडं आपण मसाल्यावर परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून इथे आपण एकाच मिनिटभर मसाल्यावर अशा पद्धतीने बिरडं परतवून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो उग्रपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता बिरडं आपण मसाल्यावर परतवून झालेलं आहे.
इथे मी बटाट्याचा वापर करणार आहे. तुम्हाला बटाटा आवडत नसल्यास नाही वापरला तरीसुद्धा चालेल. इथे मी एक बटाटा वापरणार आहे. बटाट्याची साल आपण तशीच ठेवलेली आहेत. तर इथे आपण आता बारीक चिरून घेतलेला बटाटा पाण्यामध्ये ठेवलेला पाण्यामधून काढून इथे आपण आता बटाटा परतवून घेणार आहोत. बटाटे चिरून झाल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायचं म्हणजे तो काळपट होत नाही. तर इथे आपण आता बटाटा छान परतवून झालेला आहे. बटाटा परतवून झाल्यानंतर इथे आपण आता गरम पाण्याचा वापर करणार आहोत. गरम पाण्यामुळे आमटी किंवा रस्सेदार भाज्या असतात त्या छान तर्रीदार अशा तयार होतात. तर इथे आपण आता बिरडा आणि बटाटा शिजण्यापुरता गरम पाण्याचा वापर केलेला आहे. पातेल्यावर झाकण ठेवून झाकणामध्ये आपण पाण्याचा वापर करणार आहोत, म्हणजे बिरडा आणि बटाटा छान पटकन शिजला जातो. तर इथे आपण आता झाकणामध्ये पाणी ठेवणार आहोत. बटाटा आणि बिरडं शिजेपर्यंत इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. अर्धी वाटी ओलं खोबरं, ओल्या खोबऱ्याचाच वापर करा म्हणजे आमटीला किंवा बिरड्याला चव छान येते. अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. थोडंसं पाण्याचा वापर करून बारीक असं हे वाटण तयार करून घेणार आहोत. इथे तुम्हाला सुकं खोबरं वापरायचं असेल तर तुम्ही थोडंसं ते भाजून घेऊ शकता. इथे आपण ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. ओल्या खोबऱ्यामुळे छान अशी चव येते. तर इथे आपण आता बिरडा आणि बटाटा कितपत शिजलेला आहे तो पाहूया. तर इथे पाहू शकता बिरडं छान मऊसर असं शिजलेलं आहे. बिरडं शिजल्यानंतर इथे आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ओल्या खोबऱ्याचं ते आपण आता इथे आमटीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. खोबरं आमटीमध्ये आता मिक्स करून झालेलं आहे. इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आमच्या गावी गणपतीमध्ये अशा पद्धतीने किंवा सण समारंभामध्ये अशा पद्धतीने हे बिरडं बनवलं जातं. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे बिरडं बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर आमटी आपण एकदा ढवळून घेतलेली आहे. 2 ते 3 मिनटासाठी आता एक उकळ येऊ द्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. मस्त अतिशय चविष्ट अशी झणझणीत आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही बिरड्याची आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. स्लो गॅसवर 2 ते 3 मिनटासाठी आमटी उकळून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. मस्त गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर ही अशी झणझणीत आमटी असेल आणि लोणचं पापड असेल तर नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही बिरड्याची आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.